प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू हे 8 जूनपासून मोझरी येथे अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहेत आणि आता त्यांची तब्येत खालावत असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. त्यांना बीपीचा त्रास आहे, त्यामुळे त्यांचे 3 ते 4 किलो वजन देखील घटले आहे आणि आज त्यांच्या आंदोलनाचा 5वा दिवस आहे. त्यामुळे आता प्रहार संघटनेकडून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आक्रमकपणे तहसीलसमोर आंदोलन केली जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज पंढरपूर येथील प्रहार संघटनेकडून तहसील कार्यालयावरती मुंडन आंदोलन करून फडणवीस सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी रयत क्रांती संघटना तसेच आम आदमी पार्टी, राष्ट्रीय समाज पक्ष, रघुनाथदादा पाटील शेतकरी संघटना तसेच बळीराम राजा शेतकरी संघटना यांनी प्रहार संघटनेच्या तसेच बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला. या आंदोलनामध्ये पंढरपूर तालुक्यातील सर्व प्रहार सैनिक, दिव्यांग बांधव, विधवा, निराधार तसेच शेतकरी, शेतमजूर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या आंदोलनावेळी या येथील काही प्रहारच्या कार्यकर्त्यांनी फडणवीस सरकारला आम्ही आषाढी वारीला आल्यानंतर गाढव भेट देणार असल्याचे सांगितले, कारण हे सरकार गाढवासारखे निगरगट्ट आहे आणि त्यांना बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा कोणताही परिणाम झाल्याचे दिसत नाही. कोणत्याही मागण्या त्यांनी आतापर्यंत मान्य केल्या नाहीत. जर आमच्या मागण्या आषाढीपर्यंत मान्य नाही केल्या आणि जर बच्चूभाऊ कडू यांच्या जीवाला काही धोका झाला तर मात्र आम्ही त्यांना आषाढी वारीला पंढरपुरामध्ये पाय ठेवू देणार नसल्याचे प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्याकडून सांगण्यात आले. तसेच आम्ही महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात उग्र आंदोलन उभारू असाही इशारा येथे आता देण्यात आला आहे. त्यामुळे येत्या 1 ते 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व दिव्यांगांना महिना 6,000 मानधन व इतरही मागण्या मान्य करा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू. आम्ही आता सध्या गांधीगिरीने आंदोलन करीत आहे, परंतु आम्हाला भगतसिंग सुद्धा होता येते, अशा संतप्त प्रतिक्रिया काही कार्यकर्त्यांनी दिल्याचे दिसत आहे.
ज्यावेळेस आषाढी एकादशीला सन्माननीय मुख्यमंत्री पूजेसाठी येणार आहेत, जर पूजेपर्यंत त्यांनी जर हे आंदोलन नाही थांबवलं, बच्चूभाऊंच्या मागणीला जर त्यांनी <clears throat> साथ नाही दिली, शेतकऱ्याची कर्जमाफी जाहीर नाही केली, तर साहेब तुम्ही माणूस म्हणून आम्ही तुम्हाला मानतोच आहे, पण तुम्ही जर माणसासारखे नाही वागला, तुम्ही जर शब्दासारखे नाही वागला तर आषाढीच्या काळात आम्ही तुम्हाला गाढव देणार, भेट देणार आणि तुम्ही गाढवासारखं वागताय असं आम्ही जाहीर करणार. मग त्यावेळेस
संघटनेचा अरे अपना भिडो संघटनेचा.
शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी दिव्यांगांना महिना 6,000 मानधन अपना भिडो
झालीच पाहिजे. मिळालेच पाहिजे. बच्चू कडू.
अपना भिडो.
बच्चू कडू.
22 मे रोजी झालेल्या केळी अनुदानाचे पैसे 22 मे रोजी झालेल्या नैसर्गिक आपत्तीचे पैसे दिव्यांगांना 6,000 पेन्शन दिव्यांगांना 6,000 पेन्शन शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी
मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
नमस्कार. या ठिकाणी आज प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटना दिव्यांग संघटनेच्या वतीनं पंढरपूर तहसील कार्यालयाच्या समोर या ठिकाणी मुंडन आंदोलन करण्याचं प्रमुख कारण असं आहे, 8/6/2024 पासून तमाम महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी आणि दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्सिल मिळावं, त्याचबरोबर शेतीची सर्व कामं MRSमधनं करण्यात यावी, याच्यासाठी वारंवार महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि अपंगाचे कैवारी बच्चूभाऊ कडू यांनी मजुरी अमरावती या ठिकाणी संत गाडगेबाबा या तुकडोजी महाराज यांच्या समाधीजवळ अन्नत्याग आंदोलन चालू केलेलं आहे. गेली 4-5 दिवस झाले या ठिकाणी आंदोलन चालू असताना सरकारनं कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. त्याचाच एक भाग म्हणून आज पंढरपूर शहर आणि तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवांच्या वतीनं या ठिकाणी भाऊच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व प्रहार संघटनेच्या वतीनं मुंडन आंदोलन करण्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी इलेक्शनच्या पिरियडमध्ये आपल्याला आश्वासित केलं होतं की आपलं सरकार आल्यानंतर शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी केली जाईल, त्याचबरोबर दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्सिल दिली जाईल आणि शहराच्या धर्तीवर ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या सर्व घरकुल लाभार्थ्यांना या ठिकाणी त्या पद्धतीचं पेमेंट दिलं जाईल, अशा पद्धतीच्या वालघना या ठिकाणी केलेल्या होत्या. परंतु यातले कुठलीही मागणी जवळजवळ 17 मागण्या घेऊन बच्चू कडू साहेब गेले 5 दिवस झालं आंदोलन करतायत, परंतु सरकारनं कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. तमाम महाराष्ट्रातील विविध शेतकरी संघटना असतील, सामाजिक संघटना असतील, मंत्री असतील, माजी मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, यांनी गेली 5 दिवस झालं अनेक लोकांनी मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी सुद्धा काल या ठिकाणी जाहीर पाठिंबा आंदोलनाला दिलेला आहे. मी काल त्या आंदोलनस्थळी भेट देण्यासाठी मजुरी येथे गेलो होतो. एक दिवसाचं त्या ठिकाणी आंदोलन मी सुद्धा तिथं उपोषण करून आलेलो आहे. परंतु भाऊंची परिस्थिती अतिशय नाजूक झालेली आहे. भाऊंचं या ठिकाणी 2 किलो वजन कमी झालेलं आहे. परंतु या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारला एवढ्या मोठ्या संघर्ष योद्ध्याचे जरा सुद्धा कधी येत नाही. म्हणून त्याचा एक भाग म्हणून आणि पंढरपूर तालुक्याच्या वतीनं या भाऊच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून आज या ठिकाणी संपूर्ण शेतकरी असतील, दिव्यांग असतील, हे सर्व लोक या ठिकाणी मुंडन करून सरकारला खरं तर पैसा नाही म्हणून आम्ही या ठिकाणी सरकारला केसच दान करणार आहे. आणि त्या पद्धतीनं या त्याचा एक भाग म्हणून, त्याची एक प्रतिकात्मक कृती म्हणून आम्ही या ठिकाणी आज मुंडन आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. खऱ्या अर्थानं शासनानं दखल घेतली नाही तर उद्या 14 तारखेपासून आम्ही तहसील कार्यालय, हे कलेक्टर कार्यालय सोलापूर येथे तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, अशा प्रकारचा इशारा सुद्धा आम्ही या ठिकाणी या निमित्तानं देतोय. खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. शेतकऱ्याच्या हमीभावा, शेतकऱ्याच्या पिकाला कुठल्याही प्रकारचा हमीभाव.
पार संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री बच्चूभाऊ कडू गेल्या 5 दिवसापासून अन्नत्याग आंदोलन करतायत.
हे मोबाईल बंद करा,
त्यातली प्रमुख मागणी आहे की शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी द्यावी आणि दिव्यांगासाठी महिना 6,000 रुपयाचं वेतन द्यावं. त्या प्रमुख मागण्यासाठी गेल्या 5 दिवसापासून ते अन्नत्याग आंदोलन करतायत. खरं तर त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. जवळजवळ 2 ते 3 किलोनं वजन घटलंय. महाराष्ट्रातल्या अनेक मान्यवरांनी ह्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. गेल्या 5 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये या राज्यकर्त्यांनी अक्षरशः आर्थिकदृष्ट्या असे नंगा नाच चालायला चालू केले. या राज्यकर्त्यांना सामान्य माणसाचं आता काही देणं घेणं पडलं नाही. कुठलाही मंत्री, कुठलाही मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री पुढे यायला तयार नाही. काल महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याचं जाहीर स्टेटमेंट आहे की सत्ता असल्याशिवाय आम्हाला चालत नाही. म्हणजे सगळ्यांना सत्ता पाहिजे आणि सत्तेतून पैसा पाहिजे. महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य असतील, दिव्यांग असेल, शेतकऱ्यांसाठी असतील, जे काही मोजके नेते जे प्रामाणिकपणे लढत आहेत त्यामध्ये आता अग्रक्रमानं बच्चूभाऊचं नाव घ्यावं लागेल. बच्चूभाऊचा कालच्या विधानसभेला एकमेव आमदार महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या प्रश्नाची वाचा फोडतो म्हणून जाणीवपूर्वक षडयंत्र करून पराभव केला. बच्चूभाऊ कडूचा पराभव करण्यासाठी सगळी ताकद महाराष्ट्र शासनाने पणाला लावली. तेव्हा बच्चूभाऊचा पराभव नव्हता. महाराष्ट्रातील तमाम दिव्यांग असतील, शेतकरी असतील, सर्वसामान्य माणूस असेल, त्या माणसाचा पराभव करण्याचं षडयंत्र ह्या राज्यकर्त्यांनी रचलं. मी पंढरपूर तालुका आम आदमी पार्टीच्या वतीनं बच्चूभाऊच्या आंदोलनास पूर्ण पाठिंबा देतो आणि हे भविष्यामध्ये जर ह्या सरकारनं जर ह्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम आदमी पार्टी पंढरपूर तालुका तुमच्या सगळ्याच्या बरोबरीनं उतरेल. या निमित्तानं सरकारनं येत्या एक दोन दिवसामध्ये याबद्दल एक सकारात्मक निर्णय घ्यावा आणि बच्चूभाऊच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या तात्काळ दखल घ्यावी अशी विनंती करतो. अन्यथा बाहेर संघटना जे आंदोलन करेल त्याला आम आदमी पार्टीचा जाहीर पाठिंबा असेल आणि सक्रिय सहभाग देखील असेल.
सन्माननीय बच्चूभाऊ या ठिकाणी आमरण उपोषण करतायत. गेले 5 दिवस झालं त्या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे, पण सरकारचं कुठल्याही प्रकारे त्यांच्याकडे लक्ष नाही. त्यांची प्रकृती आत्ता खालावत चालली. 2 किलो वजन त्यांचं कमी झालंय, बीपी वाढलेला आहे, शुगर लेवल कमी झालेलं आहे. काल सन्माननीय आमचे नेते मनोज जरांगे पाटील त्या ठिकाणी गेले होते. त्यांनी सांगितलं की 1-2 दिवसात जर नाही त्याची दखल घेतली तर भविष्यामध्ये रस्त्यावर उतरून मोठं आंदोलन करण्यात येईल. जर पुढं भविष्यात जर काय इतर गोष्टी कराव्या लागल्या तर आपण सगळे शेतकऱ्यांनी एकजूट होऊन जे शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत, ज्या दिव्यांगाच्या मागण्या आहेत, त्यांचे जे मानधन आहे ते 6,000 करायची मागणी आहे, ही प्रमुख मागणी आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफीची मागणी आहे. त्या सगळ्या मागण्या मान्य सरकारने तात्काळ कराव्या त्या आणि बच्चूभाऊंचं आंदोलन तात्काळ त्या ठिकाणी थांबवावं. सरकारने ह्याच्याकडे दुर्लक्ष करू नये. जर दुर्लक्ष केलं तर भविष्यात महाराष्ट्रात संपूर्ण ठिकाणी उद्रेक ह्या ठिकाणी आपल्याला दिसेल. याची सर्वस्वी जबाबदारी ही सरकारची असेल, एवढंच या ठिकाणी सरकारला मी विनंती करतो आणि तात्काळ त्यांचं उपोषण थांबवावं असं मी सरकारने या ठिकाणी निवेदनातून मान्य करतो.
माननीय बच्चूभाऊ यांना रयत क्रांती शेतकरी संघटनेतर्फे जाहीर पाठिंबा देत आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी हा महत्त्वाचा मुद्दा आम्ही पण बरेच वेळा आंदोलन केलेत आणि अपंगाचं 6,000 रुपये अनुदान यांची पण बऱ्याच दिवसापासून मागणी आहे. ह्या सगळ्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकारला जाग येण्यासाठी आम्ही पण पाठिंबा देत आहे.